मग प्रेमानं सांग ना बा. म्हणे एकदा चालू झालं मग. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम आदि शक्ती मुक्ताबाई की जय. श्री गुरु भक्ते महाराज की, सद्गुरु जोग महाराज की जय. अस्ति भाती प्रिय. सगळ्या झाल्या का काढणं? तर हेडिंग क्रमांक 13 आणि प्रकाश तिसरा, त्यातील उर्वरित विचार आपल्याला बघायचा आहे आता, बरोबर. अन्य शंका हेच ना. आता एक दुसरी शंका आहे आणि त्या शंकेचं समाधान सुद्धा खूप गोड आहे. तत्पद की अखंड ब्रह्म चेतन में लक्षणा माने और त्वमपद की भी अखंड चेतन में म्हणजे कुटस्थ आहे की नाही, चेतन में लक्षणा माने तो पुनरुक्ति दोष होने ते घटो घटः इस वाक्य की नाही अप्रमाण वाक्य होवेगा. कळालं का? काय तत्पदाचं लक्ष कोण आहे? ब्रह्म. आणि त्वमपदाचं लक्ष कोण आहे? कुटस्थ. अखंड ब्रह्मच सांगायचं आहे ना दोन्ही पदाने. तत्पदाने बी अखंड ब्रह्म आणि त्वमपदाने सुद्धा अखंड. मग दोन्हीने जर अखंड ब्रह्माचंच बोधन करायचं आहे तर पुनरुक्ती झालं. कसं? घटो घटहा घटह घटह म्हणल्यावाने, घट घट म्हटल्यावाने एकच शब्द पुन्हा वापरला. कळालं की नाही? ए धनु, मला वाटते साध्या भांड्यानं उसक उसक टाकरे बारीक सगळं निघलं पाहिजे, कारण उलचिकता येते वाळू. म्हणजे एवढं न घेता थोडं थोडं घे एकदम. हा, त्या भांड्यानंच कर, भांड्यानं तेच मार्ग लय मस्त राहील. घटो घट म्हणल्यावानी होईल ना रे, तर ते अप्रमाण बोलणं होईल. चला, इस वाक्य की नहीं अप्रमाण वाक्य होएगा. दोनों पदन का लक्ष्य अर्थ जुदा माने तो अभेद बोधकता नहीं होवेगी. पाय रे काय याला म्हणता उभयतप्पाश रज्जून्या. तत्पदाने अखंड ब्रह्म सांगितलं आणि त्वमपदाने अखंड ब्रह्म, पुनरुक्ती झाली. दोघाचा अर्थ एकच आहे ना. अरे नाही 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 म्हणे वेगळा वेगळा आहे. होले एक मानलं तर खरंच काय होणार आहे? पुनरुक्ती होणार आहे. मग आम्ही काय म्हणतो? वेगळं वेगळं मानतो. वेगळं वेगळं मानतो ना म्हणे हो. मग अभेद कसा काय होईल त्याचा? म्हणजे त्वमपदानं जे सांगितलं ते वेगळं आहे आणि तत्पदानं जे दाखवलं ते पण वेगळं आहे. मग दोन्ही जर वेगळे आहे तर त्यांचा असी पदानं काय दाखवला? अभेद दाखवला. मग तो अभेद सांगणं खोटा आहे का? कळालं की नाही?
तर हां, तर अभेद बोधकता अप्रमाण वा मग हा तर क्या अभेद बोधकता नाही होवेगी. अभेद बोधकता मानता येईल का मग? नाही. ताका यह समाधान, त्याचं हे समाधान आहे. आता बघा, समाधान लय गोळ करतात. माया विशिष्ट और अंतःकरण विशिष्ट तो तत्पद और त्वमपद का शक्य है. पटलं का? माया विशिष्ट आणि अंतःकरण विशिष्ट हे दोन तत्त्वम पदाचे शक्य आहेत ना. हे तत्त्वम पदाचे काय आहे? शक्य आहेत. माया विशिष्ट आहे तत्पदाचं शक्य, अंतःकरण विशिष्ट आहे त्वम पदाचं शक्य, बरोबर ना? म्हणजे हो, पटलं. आणि उपहित लक्ष आहे, बस थांबलं. बघा माझ्याकडे बघा, माया विशिष्ट तत्पदाचं शक्य आणि मायोपहित तत्पदाचं लक्ष, अंतःकरण विशिष्ट त्वमपदाचं शक्य आणि अंतःकरणोपहित त्वमपदाचं लक्ष. मग मायोपहित काय आहे? ब्रह्म. आणि त्वम अंतःकरण उपहित काय आहे? कुटस्थ. उपहित लक्ष आहे. जो ब्रह्मचेतन दोनों पदन का लक्ष्य होवे तो पुनरुक्ती दोष होवे. कळालं का? जर एकच ब्रह्मचैतन्य दोन्ही पदाचं लक्ष असेल तर पुनरुक्ती होईल ना, पण इथं उपाधिकृत भेद आहे ना. मायोपहित आणि अंतःकरणोपहित हा भेद आहे, त्यामुळे पुनरुक्ती झाली. मग अभेद, उपाधीचा भेद खोटा असतो म्हणून अभेद खरा आहे, म्हणून अभेद बोधकताही संभवली. पुनरुक्ती नाही उपाधीच्या भेदानं, आणि उपाधीचा भेद खोटा असतो म्हणून अभेद बोधकता खरी झाली. किती बढिया संगत लागून दिली. पुनरुक्ती दोष होय सो ब्रह्मचेतन लक्ष नाही. किंतु अरे पुनरुक्ती दोष कधी होईल? ब्रह्मचेतन लक्ष असतं तर, पण ब्रह्मचेतन नाही ना, मायोपहित चेतन आहे. भाव तोच, पण उपाधिकृत भेद तर आला. किंतु मायोपहित और अंतःकरण उपहित लक्ष्य है, सो उपाधि के भेद ते भिन्न है, पुनरुक्ती नहीं. मग आहे का पुनरुक्ती? नाही. और उपहित दोनों परमार्थ से अभिन्न है. आणि जे उपहित आहेत ते दोन्हीच्या दोन्ही परमार्थसे म्हणजे खऱ्या रूप, खऱ्या अर्थानं, खऱ्या अर्थानं ते दोन्ही काय आहेत? हा, अभिन्न आहेत, एकच आहेत, अभिन्न आहे. या ते अभेद बोधकता वाक्य कुसंभव आहे. मग वाक्याला जी अभेद बोधकता आहे ती तरी खोटी आहे का? ती पण खरी आहे. आणि पुनरुक्ती आहे का? नाही. मग काहून दोघीचा अर्थ एक होत नाही का? नाही होत, उपाधीमुळे भेद आहे. ते मायोपहित आहे आणि हे अंतःकरण आहे. इस रीति से तत्पदार्थ और त्वम पदार्थ का उद्देश्य और विधेय.
उद्देश्य विधेय कळते का तुम्हाला? ज्याला उद्देशून सांगायचं असते पूर्व त्याला उद्देश्य म्हणतात आणि जे सांगायचं असते त्याला विधेय म्हणतात. ज्याला उद्देशून सांगायचं असते त्याला उद्देश्य म्हणतात. ज्याला उद्देशून सांगायचं असते त्याला काय म्हणतात? उद्देश्य. आणि जे सांगायचं असते त्याला काय म्हणतात? विधेय. कळालं? चला बघा अर्थ अधिक. हां, उदाहरण देतो मी आता. समजा काळा बुनी, त्याचं नाव काय खरं? काळा आयुष. उद्देश्य कोण? आयुष. ज्याला उद्देशून बोलायचं आहे तो. आणि विधेय काय झालं? जे सांगायचं आहे ते विधेय. कळालं ना? त्वम पदार्थ इस रीति से तत्पदार्थ और त्वम पदार्थ का उद्देश्य विधेय भाव मानी के अभेद बोधकता निर्दोष है, है ना? उद्देश्य आणि विधेय दोघांना मांडलं ना, त्वम पदार्थाला उद्देश्य मांडलं तर तत्पदार्थ विधेय केलं. कधी तत्पदार्थाला उद्देश्य केलं तर कधी त्वम पदार्थाला विधेय केलं. म्हणजे बघा माझ्याकडे त्वम तत् आहे, कोणाला उद्देशून बोलले? त्वमला. आणि काय सांगितलं? तो तत् आहे म्हणून. म्हणजे उद्देश्य झालं त्वम आणि विधेय झालं त्वम तत् आहे. आणि आता वेगळं बोला, तत् त्वम आहे, मग तत् काय झालं आणि त्वम काय झालं? विधेय झालं. भेद आहे की नाही? मग आहे का अखंड अर्थबोधकता आली का? भेद आहे ना. अभेद बोधकता निर्दोष है. तत्पदार्थ में इस रीति से तत्पदार्थ और त्वम पदार्थ का उद्देश्य विधेय भाव मानी के अभेद बोधकता निर्दोष है, है ना? हा भेद मानून त्यांच्यामध्ये अभेद बोधकता दाखविली. तत्पदार्थ में परोक्षता भ्रम निवृत्त अर्थ है, तत्पदार्थ को उद्देश्य करी के त्वम पदार्थ विधेय है. बघा, तत् त्वम आहे, तत्ला उद्देश्य केलं त्वमला, यानं काय होते? तत्मधली परोक्षता निघून जाते. त्वम आपल्याला अपरोक्ष आहे. त्वम म्हणजे आपण स्वतः, आपल्याला अपरोक्ष आहे की परोक्ष आहे?
अपरोक्ष आहे. पण तत् मात्र काय होतं? परोक्ष. पण आता ते तत् त्वम आहे म्हणल्यावर त्याची परोक्षता गेली, त्याला काय आली? अपरोक्षता आली. आणि आता दुसरं बघा, तत्पदार्थ में परोक्षता भ्रम निवृत्त अर्थ तत्पदार्थ को उद्देश्य करेंगे त्वम पदार्थ ता विधेय है. त्वम पदार्थ में परिच्छिन्नता भ्रम मूलक मूलक भ्रम मूलक आणि और त्वम पदार्थ में परिच्छिन्नता. आता बघा, त्वम तत् आहे, त्वम काय आहे? त्वम पदामध्ये परिच्छिन्नता आहे. परिच्छिन्नता ते व्यापक आहे का? आता प्रकाश त्वम पदाचं वाच्य आहे, मग प्रकाश मठाच्या बाहेर आहे का? प्रकाश आहे, पण प्रकाश आहे का? शिवम म्हणू जाऊ द्या आपण, प्रकाश म्हणलं प्रकाश आहे बाहेर बा. शिवम मठाच्या बाहेर आहे का? नाही. मग परिच्छिन्न आहे ना तो, म्हणजे व्यापक नसणं याला परिच्छिन्न म्हणतात. मग त्वम परिच्छिन्न आहे ना, पण तो त्वम तत् आहे, तद्ब्रह्म विठ्ठल जेडी स्थळी. म्हणजे त्वतला जर उद्देश केलं आणि तत्ला जर विधेय केलं तर तत्पदाची परिच्छिन्नता जाते. तत्ला जर उद्देश केलं आणि त्वमला जर विधेय केलं तर तत्पदाची परोक्षता जाते. तत् परोक्ष आहे पण त्वम मात्र अपरोक्ष आहे. तत् त्वम आहे म्हणजे अपरोक्ष झालं, आणि त्वम तत् आहे म्हणजे अपरिच्छिन्न झालं, व्यापक झालं, त्याची परिच्छिन्नता गेली. उद्देश विधेय भाव बदलला की एकाची परिच्छिन्नता जाते त्वमपदाची आणि उद्देशाची, आणि तत्पदाला जर उद्देश केलं तर तत्पदाची परोक्षता जाते, त्याला त्वमपदासारखी अपरोक्षता येते. कळालं का? चला पुढे. तर त्वम पदार्थ में परिच्छिन्नता भ्रममूलक आहे ना, ते भ्रममूलक आहे, ती परिच्छिन्नता काही खरी नाही, पण आहे की नाही भ्रममूलक का होईना? त्वम पदार्थ व्यापक वाटतो का? नाही. मूलक निवृत्ति के अर्थ त्वम पदार्थ को उद्देश्य करी के तत्पदार्थ का ता विधेय है और पुनरुक्ति के परिहार वास्ते कोई ग्रंथकार का यह तात्पर्य है. पुनरुक्ती आहे ना, तत् म्हणजे कोण? ब्रह्म. आणि त्वम म्हणजे कोण? ब्रह्म. म्हणजे एकच शब्द पुन्हा बोलले ना, गजानन गजानन म्हटल्यावर असं का बुवा? तर त्याचं उत्तर, त्याचं तात्पर्य हे आहे, म्हणजे काही ग्रंथकर्ते सांगतात असं. आधी तर आपण एक उत्तर दिलं, पण काय दिलं उत्तर? दोघं एक नाही, उपाधिकृत भेद आहे. मग त्यामुळे पुनरुक्ती आली का? तत्पदाचं लक्ष आहे मायोपहित आणि त्वमपदाचं लक्ष आहे, मग त्यामुळे पुनरुक्ती आली का? नाही आली. पण आता वेगळं मत, वेगळ्या मताने पुनरुक्ती घालवतात. कसं काय यांना केलं होतं काय? म्हणजे इकडे आले होते की फक्त भेटीला आले त्याच्या शेगावला? आयुषचा परिवार आहे का सगळा?
तुम्ही कोण? आयुषची बहीण आहे का? आता मागच्या वर्षी जरा गळमळ करे, आता या वर्षी करू राहिला अभ्यास. अधिक त्याला सांगायचं म्हणा चांगला कर अभ्यास म्हणून. असं तुझ्याशी करते का जास्त मस्ती? असं असं हां, नाही इथं मस्त मस्ती तर करतेच थोडीफार, पण चांगला राहून राहिला, अभ्यास बी बरा करते. कोणाच्या पाठात आहे तो? भावेश चांगला करते. भावेशनं काल आणला नव्हता ना त्याला आपल्या पुढे, मस्त अभ्यास करायला लागला. आता निघाले का मग आता डायरेक्ट ना? कुठं जायचं तुम्हाला? वर्धा ना? नाही, नांदुरात जा. असे नांदुरा, खामगाव, तिथून हायवेला लागून जा लगेच. खाम नाही, शेगावला नाही जायचं. काय येईल आता पाहा लागेल मोबाईलमध्ये, पण रस्ता एकदम धोपट आहे खूप. 4-4.5 एक तासात पोहोचाल तुम्ही मॅक्झिमम. समृद्धी, हा समृद्धीलाही लागाल तुम्ही पुढे गेला, पण समृद्धीला नाही बी लागले तरी वेळ नाही लागत ना जायला. हा अमरावती हायवे, इथून तुम्ही नांदुरा जाल, इथून नांदुऱ्यापर्यंत एवढाही खड्डा नाही, नांदुऱ्यावरून खामगाव सुद्धा थोडाही खड्डा नाही, एकदम प्लेन रोड. आणि पडेल तरी 1.5, 2, 250, 300 रुपये पडेल, 300 रुपये वर्ध्यापर्यंत. 3 टोल असतील, एक इथंच आहे खामगावच्या पुढे, आता इथून 40 किलोमीटरवर. तुम्ही तो नेमका चुकून शेगावला गेले, म्हणजे तो जो टोल आहे इथला हा 1-1.5 किलोमीटर पुढे राहते, तर तुम्ही शेगावला टर्न घेता. हा टोल चुकवायची आयडियासाठी शेगावून गेल्या गेले असते, पण मग तो टोल चुकून तेल शिल्लक लागणार, म्हणजे टोल चुकून काही आपल्या पदरात काही पडणार नाही. ठीक आहे. जो दो पदन को भिन्न भिन्न लक्षकता माने तो पुनरुक्ति की शंका होवे. सो भिन्न भिन्न लक्षकता नहीं, किंतु पूर्व मीमांसक रीति से, पूर्व शब्द टाकला मी, हा, किंतु पूर्व मीमांसक रीति से दोनों पद मिली के अखंड ब्रह्म के लक्षक है. दोन वेगळे वेगळे असते तर पुनरुक्ती झाली असती, पण दोघा मिळून एकच सांगून राहिले, मग पुनरुक्ती कशाची? पदात आले म्हणून. किंतु पूर्वमीमांसक रीतीचे दोनों पद मिलिके, हा अरे दोनों पद मिळून एक अर्थ सांगतात, दोन पद वेगळ्या वेगळ्या रूपाने एक अर्थ नाही सांगत.
पुनरुक्ती म्हणजे हे पद सांगीन आणि मग हे पद सांगीन, मग हे बोललं आणि पुन्हा हे बोललं, त्वमपदाने ब्रह्म दाखवलं आणि तत्पदाने ब्रह्म दाखवलं तर पुनरुक्ती. पण यांचं म्हणणं तसं नाही, दोघां मिळून एकच दाखवतात, त्यामुळे पुनरुक्ती नाही. जसं मी तुम्हाला सांगतो, शिवम समजा नाही, राम, राम दोन अक्षराचंच, दोन शब्द, दोन अक्षराचं नाव आहे राम. काय म्हणलं? राम. मग पुनरुक्ती झाली काय? राने तोच अर्थ दाखवला आणि म ने तोच अर्थ नाही ना, रा आणि म दोघांनी मिळून एक अर्थ दाखवला. नाही तर मग पुनरुक्ती तर सगळीकडे आहे. की न हेच दाखवलं, र न हेच दाखवलं, न न हेच दाखवलं, असं नाही. तिघांनी मिळून एक दाखवलं. तसं तत्न एक दाखवलं, तेच दाखवलं, आणि त्वमने तेच दाखवलं, असं नाही. तत् आणि त्वम दोघांनी मिळून एकच दाखवलं, मग कुठं पुनरुक्ती झाली? रा आणि म ने जर राम दाखवला तर पुनरुक्ती होईल की नाही? पण रा आणि म दोघांनी मिळून एकच राम दाखवतात, मग पुनरुक्ती आहे का? असं कळालं का नाही? तर मी हे उदाहरण खूप छान आठवलं आपल्याला नामात, आहे की नाही? हे येत नाहीत पुन्हा उदाहरणं, बरोबर बुद्धी ठिकाणावर असल्यावर येतात. दोनों पद मिले के अखंड ब्रह्म के लक्ष्य के. बघा रे, दोनों पद मिली के, रा आणि म मिली के राम पदार्थ को दिखाते हैं. इस वास्ते प्राचीन आचार्यों ने महावाक्यन को प्रातिपदिकार्थ मात्र की बोधकता कही. प्रातिपदिक अर्थ मात्र, प्रातिपदिक अर्थ मात्र म्हणजे काय रे? उद्देश्य विधेय रहित बोध. उद्देश्य विधेय रहित बोध याला प्रातिपदिकार्थ बोध म्हणतात. आज कुठं कीर्तन होतं आपलं? सोयगावला ना रे, काय आलं मग ते? काय म्हणे तो एक्सपायर झाला. आता प्रातिपदिक अर्थ बघा, माझ्याकडे लक्ष द्या. हा व्यवहारामध्ये असा अर्थबोध होत नसतो. व्यवहारामध्ये हा अर्थबोध होत नसतो. उद्देश्य विधेयरहित बोध व्यवहारात तसं नाही. किरण तुला उद्देशून किरण विधान केलं मी ना, म्हणजे उद्देश्य आणि विधेय आहे की नाही? म्हणजे व्यवहारामध्ये तुम्ही काही बोलले तरी त्यात कोणी उद्देश्य असते आणि कोणी विधेय असते. पण व्यवहारामध्ये मात्र उद्देश्य विधेयरहित बोलणं होत पण अलौकिक मध्ये होऊ शकतं. प्रतिबोधकता कही यद्यपि उद्देश्य विधेय भाव शून्य अर्थ का बोधक वाक्य लोक में अप्रसिद्ध है. कळालं का? व्यवहारामध्ये उद्देश्य विधेय रहित वाक्य असते का? नसतं. तथापि अलौकिक अर्थ महावाक्यन का है, यातही अप्रसिद्ध दोष नहीं, किंतु भूषण है. लौकिक महावाक्य लौकिक आहे का? अलौकिक आहे. त्यामुळे इथं प्रतिपदिक अर्थ बोधकता हे दूषण, हे काय आहे मग? भूषण आहे. जो अप्रसिद्ध दोष होवे तो असंगी अर्थ की बोधकता भी वाक्य को लोक में अप्रसिद्ध है. नाही नाही होणे, प्रातिपदिक अर्थ बोधकता मानता की नाही तुम्ही, उद्देश्य विधेय रहित, तर हे बरोबर नाही, अप्रसिद्ध आहे. असं काय? मग असंगताही व्यवहारामध्ये अप्रसिद्ध आहे. असंगार्थाचं बोधन करते की नाही हे वाक्य? हा, तो संबंध तादात्म्य आहे, त्यामुळे असंगता वगैरे जात नाही, वाया जात नाही, ते स्पष्टीकरण केलं. पण असंगार्थाचं बोधक करते ना, बोधन करते ना. मग व्यवहारामध्ये कोणतं वाक्य असंगार्थाचं बोधन करते सांगा बरं? कोणतंच वाक्य नाही. याचा अर्थ चूक आहे. त्यामुळे असंगार्थाचं बोधन व्यवहारात करत नाही, तरीही आपण महावाक्याने असंगार्थाचं बोधक मानतो, अप्रसिद्धता दोष आणत नाही. मग तसंच व्यवहारामध्ये प्रातिपदिक अर्थाचं बोधन कोणतंही वाक्य करून देत नाही, पण अलौकिक वाक्य मात्र करून देऊ शकते, म्हणून इथंही अप्रसिद्ध दोष नाही. हा जर दोष मानसाल तर तुम्हाला तोही दोष मानावा लागेल. कोणता मग? असंगार्थाचं बोधक कसं काय करतो? अप्रसिद्ध दोष आहे. व्यवहारामध्ये कोणतंही वाक्य अप्रसिद्ध अर्थाचं बोधन करून देत नाही. त्यांनी विचारायला पाहिजे गाडीत जागा आहे का थोडीशी. हां, जो अप्रसिद्ध दोष होय तो असंगी अर्थ की बोधकता भी वाक्य को लोक में अप्रसिद्ध है. आहे की नाही? असंग अर्थाची बोधकता आहे का व्यवहारामध्ये? नाही. यातई असंगी ब्रह्म की बोधकता भी महावाक्यन को नहीं होवेगी, जैसे लोक में अप्रसिद्ध असंगी ब्रह्म की बोधकता मानी है. बरोबर आहे ना? लोकांमध्ये अप्रसिद्ध आहे ना असंगी अर्थाची बोधकता, पण तरी मानतो ना आपण. मग जसं असंग बोधकता अप्रसिद्ध असताना महावाक्याने मात्र असंगार्थ बोधकता मानतो, तसं व्यवहारामध्ये प्रातिपदिक अर्थ प्रतिपादकता नसली व्यावहारिक वाक्यांमध्ये तरी अलौकिक वाक्यामध्ये ते असते असं माना. अप्रसिद्ध दोष अलौकिकात नाही, लौकिकात असेल. तैसे उद्देश्य विधेय भाव शून्य अखंड अर्थ की बोधकता संभवे है.
कळालं का मग? उद्देश्य विधेय रहित म्हणजे प्रतिपादिकार्थ बोधकता ही संभवते, म्हणजे ज्यात उद्देश्य विधेय नाही. इस रीति से लक्षणा के प्रसंग में बहुत विचार प्राचीन आचार्योंनी लिखा है. कारण विचार सागरापेक्षा एक पाऊल पुढे टाकला मस्त. आपण त्यात फक्त बस भागत्याग लक्षणाची सिद्धी करतात, मोकळं होतात. त्या भागत्याग लक्षणावर किती शंका कुशंका घेतल्या या 13व्या हेडिंग, दोन शंका घेतल्या. छान चिंतन आहे. बाकीचं उद्या बघू. ओम पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेव.